नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजार भाव त्यापूर्वी जर तुम्ही फक्त भाव या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो वेळ वळणा घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे माजलगाव अवक आहे दोन हजार सहाशे बासष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पंच्याऐंशी कमीत कमी दर आहे तीन हजार सहाशे एक्कावन्न तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पुढील बाजार समिती आहे कारंजा अवक आहे चोवीस हजार पाचशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पाच कमीत कमी दर आहे तीन हजार नऊशे दहा तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर पुढील बाजारसंहिते आहे सोलापूर अवक आहे तीनशे पासष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे वीस कमीत कमी दर आहे तीन हजार दोनशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पुढील बाजार समिती आहे अमरावती अवक आहे अकरा हजार पाचशे पासष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे पन्नास तर सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंचवीस पुढील बाजार समिती आहे नागपूर अवक आहे तीन हजार सहाशे बावन क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे बावन्न कमीत कमी दर आहे तीन हजार नऊशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे एकोणनव्वद पुढील बाजारसंती आहे मेकर आवक आहे एक हजार सहाशे सत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार नऊशे कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पन्नास पुढील बाजार समिती आहे लातूर काही सोळा हजार आठशे बारा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे एकतीस कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे वीस तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे पन्नास शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा असेच बाजारभाव दररोजच्या दररोज दर्च, लाईव्ह बनण्यासाठी फक्त बाजार भाव या यूट्यूब चॅनलला आता सब्सक्राइब करा धन्यवाद